नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, जन्म आणि मृत्यू मधलं अंतर म्हणजे जीवन, आणि ह्या जीवनामध्ये प्रत्येकाला वेगवेगळा वेळ मिळालेला आहे, म्हणजे आयुष्य प्रत्येकाचं वेगळं आहे. कुणाचं किती आहे हे माहिती नाही, किती बॅलन्स आहे माहिती नाही, संपलेलं नक्की माहिती आहे, कारण जन्मदिवस माहिती असतो परंतु मृत्यूदिवस माहीत नसतो. आणि मित्रांनो, जीवनामध्ये जे माणसाला परमेश्वरानं शरीर दिलेलं आहे, शरीराचे पार्ट असतात, डोळे असतात, हात असतात, पाय, नाक, कान, दात, हे पार्ट इंद्रिय आहेत आणि हे इंद्रियसुद्धा वयोमानानुसार कमजोर होतात, हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि इंद्रिय कमजोर झाले की आपलं काम आपल्याला नीट करता येत नाही, कामामध्ये अडथळे तयार होतात किंवा काम व्यवस्थित होत नाही, म्हणून रिटायर केलं जातं. आणि पैसे कमवायचा पिरियड ठराविक आहे मित्रांनो. जसं शिक्षण घेऊन आपण वीस पंचवीस वर्ष शिक्षण घेतो, शिक्षण घेऊन आपल्याला कामाचा जो पिरियड आहे तो वयाच्या साठपर्यंतच मिळतो. त्याच्या पुढे पण काम आपण करतो मजबुरीनं, आड अडचणीमुळं किंवा नाविलाजानं, तो भाग वेगळा आहे, परंतु काम ते नीट होत नाही. सरकारनं हे सगळं परीक्षण करून रिटायरमेंट एज साठ ठरवलेलं आहे. मित्रांनो, पंचवीस वर्ष आपण शिक्षण घेतो, पस्तीस वर्ष आपल्याला कामाचा कालावधी मिळतो आणि त्याच्यातनं पण अनेक अडथळे असतात. आपल्याला जॉब मिळतो, व्यवसाय चालतो, नाही चालतो, परंतु खर्च चालूच आहेत. आणि ह्या आपल्या आयुष्यामध्ये आपण रोज जे काम करतो, नोकरी करणारे लोक काम जे करतो म्हणजे वेळ विकतो आपण, नुसता वेळ विकतो का नाही, त्याच्यासोबत मेहनत पण करतो आणि स्किल पण असतं, त्या स्किलवर पेमेंट असतं. जसं एखादी डिग्री केली, एखाद्या कंपनीत आपल्याला एंट्री मिळते, परंतु एंट्री मिळाल्यानंतर आपण जॉईन झाल्यानंतर आपल्या स्किलवर, आपल्या एफिशियन्सीवर, आपल्या क्वालिटीवर आपण किती चांगलं काम करतो त्याच्यावर पेमेंट ठरतो. एकच कंपनी एखाद्याला दोन लाख पण पगार देते आणि एखाद्याला दहा हजार पण देते. म्हणजे कंपनीचा दोष नसतो मित्रांनो, आपलं कुठं तर स्किल कमी असतं किंवा आपली एफिशियन्सी कमी असते किंवा आपली प्रॉडक्टिव्हिटी कमी असते आणि ते वाढवणं गरजेचं आहे मित्रांनो. डिग्री घेतल्यानंतर आपल्याला स्किल वाढवलं तरच पेमेंट मिळतं. आणि हे सगळं जे पेमेंट आहे मित्रांनो मिळतं, पगार आपल्याला नोकरी मिळते, हे लिमिटेड आहे आणि आपला खर्च, आपल्या गरजा हे अनलिमिटेड आहेत. आपल्या मनाच्या काही गरजा असतात, काही कंपल्सरी गरजा असतात, आवश्यक गरजा त्या कराव्या लागतात, परंतु काही आपण गरजा वाढवतो आणि त्याच्यामुळे आपल्याला पैशाची कमतरता जाणवते. आणि मित्रांनो, पैसे जसं शेतकरी पेरणी करतो तसं पैसे जर आपण ठेवले तरच वाढणार. बरेच लोक खर्च करतात आणि कर्ज काढून खर्च करतात, अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये कायमचा अंधार असतो आणि त्यांना दुसरं कर्ज काढून घ्यावं लागतं. माणूस खर्च करतो कुठून करतो, एकतर उत्पन्नात नाही किंवा कमी पडले तर कर्ज काढतो. शेवटी कर्ज जर काढलं तर उत्पन्नातनंच ते त्याचा ई एम आय जातो ना, म्हणजे शेवटी इन्कम कॉन्ट्रॅक्ट करणं गरजेचं आहे. आणि एल I C of इंडियामध्ये इन्कम कॉन्ट्रॅक्ट होतं. आता तर आयुष्यभर पैसे द्यायचा करार होतो. मित्रांनो, आपण एवढं डिग्र्या घेतो, शिक्षण घ्यायलाच पाहिजे. शिक्षण घेतल्यावर आपल्याला मर्यादित काळाचं काम करायची संधी मिळते. म्हणजे जसं पंचवीस वर्ष असेल वय आपलं, शिक्षण पूर्ण झालं असेल तर आपल्याला वयाच्या साठपर्यंत म्हणजे पस्तीस वर्ष आपल्याला काम करायची संधी मिळते किंवा आपण चांगल्या पद्धतीने काम करतो. त्याच्यानंतर पण काम करतो, परंतु आपलं शरीर साथ देत नाही, इंद्रिय पार्ट नीट काम करत नाहीत. जसं चष्मा लावावा लागतं पाच दहा हजाराचा, डोळे तपासावं लागतात, हात पाय आपले हे शरीराचे पार्ट आहेत, हे कमजोर होतात, हे निसर्गाचा नियम आहे. आणि तरी पण खर्च चालूच असतो. <clears throat> म्हणजे आपण वेळ विकून, आपलं मेहनत करून, आपलं स्किल लावून आपण पेमेंट करत असतो, पेमेंट कमवत असतो. किंवा एखादा व्यवसाय असेल तर त्याच्यात रेंट असतं, दुकान असतं, त्याच्यात भांडवल भरावं लागतं, लोकं कामाला ठेवावं लागतात आणि हे सगळं करून आपल्याकडं इन्कम येत असतं मित्रांनो. आणि हे इन्कम हे इन्कम सतत येत नाही. जसं आपलं माणसाच्या जीवनामध्ये तीन स्टेज आहेत. जसं आपण बालपण असतं, आपण शाळा कॉलेजमध्ये शिक शिक्षण घेतो, तेव्हाच आपल्या आईवडिलाच्या उत्पन्नावर आपलं संगोपन होताना आपण शिक्षण घेतो. तो एक पंचवीस वर्षाचा काळ निघून जातो. त्याच्यानंतर आपण कमवायला लागतो. आपण साठ वय वयाच्या साठपर्यंत पैसे कमवतो आणि त्याच्यानंतर परत आपल्याला दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे ओल्ड एज, म्हातारपण हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. तसं मित्रांनो हे पंचवीस ते तीस वर्षाचा काळ, पस्तीस वर्षाचा काळ प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनामध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये जर आपण प्लॅनिंग नाही केलं तर लहानपण जे असतं आपलं बालपण, ते अगदी सुखात आनंदात असतं, कारण आपल्याला आईवडील सांभाळतात, आपलं संगोपन करतात, शिक्षण देतात. परंतु म्हातारपण, ओल्ड एज फार वाईट परिस्थिती असते मित्रांनो. एक तर शरीर त्रास देत असतं, हात दुखतात, पाय दुखतात, इंद्रियाची ताकद कमी होते आणि पैसे कमवायचं बंद झाल्यामुळे आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य राहत नाही, आपण पारतंत्र्यात जातो. म्हणजे स्वातंत्र्यानंतर पारतंत्र्यात गेल्यावर फार वाईट दिवस असतात मित्रांनो. जसं गरिबीतनं श्रीमंतीकडे गेलं तर चांगले दिवस असतात, आनंद असतो, पण तो श्रीमंतीकडनं श्रीमंत होऊन गरीब झाल्यानंतर फार वाईट दिवस असतात. स्वतःचं मनसुद्धा आपल्याला समाधान मिळत नाही, मन स्वतःचं मन विचार करत असतं मित्रांनो. तसंच आहे, आपण स्वावलंबी असतो, मुलाबाळा आपल्या मुलांना मुलींना सांभाळतो, त्यांचं लग्न शिक्षण करतो, आपण एक राजा असल्यासारखं असतो, किंग असतो. आणि पण परत आपण आपण एक गुलामगिरीसारखं आपल्याला जीवन जगावं, दुसऱ्याच्या हाताकडे बघावं लागतं. मग ही वाईट अवस्था आहे मित्रांनो. आणि ह्याच्यासाठी जर प्लॅनिंग नाही केलं तर आपण आज सगळीकडे पाहतोय आश्रमाची संख्या वाढलेली आहे. एक पद्धत एक गुलामगिरीसारखं एक दबावाचं जीवन जगावं लागतं आणि स्वाभिमान राहत नाही आणि एक प्रकारचं गुन्हेगारासारखं जीवन जगावं लागतं मित्रांनो. आणि स्वातंत्र्य संपून जातं आणि शरीर पण त्रास देतं, कारण वय वाढल्यानंतर शरीराची स्पेअर पार्ट कमजोर होतात, ते हात दुखायला लागतात, पाय, डोळे, मित्रांनो दात, अनेक गोष्टी असतात, मेडिकलचा खर्च पण चालू होतो. हे भीषण संकट आहे मित्रांनो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आता ह्याचं प्लॅनिंगच करत नाहीत. आता सरकारनं पण पेन्शन बंद केलेली आहे. आज नोकरी व्यवसाय चालत नाही, नोकरीमध्ये पगार कमी आहे, कंपन्या टिकतील गॅरंटी नाही, हे सगळं असं चित्र आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काय होतं, आपण प्लॅनिंग करत नाही.
मित्रांनो, शेतकरी दरवर्षी भारतातलाच काय जगातला शेतकरी पेरणी का करतो? कारण धान्य वाढवले तरच आपल्याला पुरेल. जसं पावसाळ्यामध्ये धरणाची दारं अडवून आपण डॅम, पाण्याचे डॅम तयार करतो, मोठमोठी धरणं असतात, कारण वर्षभर पाणी लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. कारण महानगरपालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायत एवढं प्लॅनिंग करतात, मोठमोठे टँक बनवलेले आहेत आपल्यासाठी, आणि आपण पैसे खुशाल कमवतो आणि संपवून टाकतो. मित्रांनो, कुठं तर आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नुसतं आत्मपरीक्षण नाही, हे इम्प्लिमेंट करण्याची गरज आहे. मित्रांनो, बँका लोन जे आपल्याला देतात तो कुठून देतात? ठेवी घेतात आणि कर्ज देतात, हे सगळ्यांना माहिती आहे. बँकाला नोटा छापायचा अधिकार नाही. आपण काय करतो, बचत करत नाही आणि कर्ज काढतो. कधी कधी कर्ज काढण्यासाठी लाच दिली जाते. मग पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, बऱ्याच काही बँका का बंद पडतात त्याचं कारण आहे, कुठं तर ते घोटाळे करतात. मित्रांनो, नियमाच्या बाह्य जर काम केलं तर कधीच टिकत नाही. आपण रामायणा महाभारतापासून पाहतो रावणाची काय अवस्था झाली. एवढा विद्वान माणूस, एवढा पैसेवाला माणूस, शेवटी मरायची का वेळ आली? मित्रांनो, आपण तर क्षुल्लक आहेत. प्लॅनिंग करा मित्रांनो, पैसे वाढवले पाहिजेत, सुरक्षित ठेवले पाहिजेत, कारण ते लागणार आहेत. नाही लागलं तर आपल्याला गुन्हेगारासारखं, अपराध्यासारखं लाचारी जीवन जगावं लागेल. आणि जर ह्याचं उदाहरण पाहायचं असेल तुम्ही आश्रमामध्ये जावा, लोक अक्षरशः रडतात मित्रांनो. आयुष्यभर काम करून रडायची वेळ येते. हे कुणाच्या आयुष्यामध्ये असं येऊ नये, परंतु आपण हातानं करतो. आज मी गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय. आम्ही जर सांगितलं बचत करा म्हणलं की सहज आम्हाला टाळलं जातं मित्रांनो. फोन उचलले जात नाहीत, काही लोकांच्या पॉलिसी केलं ते भरत नाहीत, कारण कॉन्ट्रॅक्ट हे लिखित कॉन्ट्रॅक्ट आहे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट, ह्याच्यात काही नियमवाटे असतात, त्याप्रमाणे आपण पैसे भरत नाही. आपण आपल्याला नियम नकोसे वाटतात. नियमाचं जर पालन नाही केलं मित्रांनो तर कुठंही यश यश मिळत नाही किंवा टिकत नसतं. जसं आपण शाळा कॉलेजमध्ये आपली मुलं पाठवतो, आपण फीस भरतो, तरी कधी आणायला जातो का? आणि आणायला गेलं तर काय होईल बघा. कारण आपल्या हातात प्रॅक्टिकल आपण करून बघावं. जसं ज्या माणसानं पैसे कमवले, समजा दहा रुपयाचा डॉलर तुम्ही रोडवर टाकून बघा, एका मिनिटात पैसे उचलले जातील. म्हणजे काय, आपण पैसे कमवायचे एक झाड आहे मित्रांनो, त्याला सेक्युअर करणं गरजेचं आहे, इन्कम सेक्युअर, आणि ग्रो पण केलं पाहिजे, पैसे वाढवले पण पाहिजेत. जसं आपण पैसे नोकरी व्यवसाय करून कमवतो तसे पैसे इन्क्रीज पण केले पाहिजेत. आता इन्क्रीज केले जात नाहीत. आणि आपण तात्पुरत्या ज्या योजना आहेत, ज्या जे शेअर मार्केट बेस आहेत किंवा म्युच्युअल फंड आहेत, ह्या गोष्टीला गॅरंटेड म्हणून आपण त्याच्यामध्ये गुंतवतो. गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, परंतु आपला उद्देश सफल होतो का हे महत्त्वाचं आहे. आणि आपण वेळ विकून, आपलं स्किल विकून पैसे कमवत असतो मित्रांनो. वेळ पण संपून जातो, कारण वेळ हे निसर्गाने दिलेली आहे. आपण कुठं आपल्याला वेळ मिळाली नाही, किती बॅलन्स आहे माहीत नाही, वेळ संपतो, पैसे संपतात आणि आपल्याला कुणीही साथ देत नाही. आजकाल तर मुलंसुद्धा सांभाळत नाहीत मित्रांनो, आणि एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाही, सिंगल फॅमिली झालेली आहे. <clears throat> मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचे, आपण बचत करा. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो मित्रांनो. <clears throat> आठ टक्के व्याज एल I C of India देते, life time guaranteed, tax free, कुणीही देत नाही. बचतीवर आठ टक्के व्याज देत नाही. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. अधिक माहितीसाठी मला फोन करा. आणि आपला वेळ विकून विकून, म्हणजे काम करून करून, व्यवसाय किंवा नोकरी असू द्या, एक दिवस वेळ पण संपतो, पैसे पण संपतात, सगळ्या बाजूनं आपण आपल्याला लुटल्यासारखं होतं. एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या, लवकरात लवकर घ्या. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.